सगळं करू.
हा, मम्मीला आलाय आजीचा फोन.
मग ना.
मम्मी बोलते आजी. आणि आमच्या घरात खूप सारा पसारा झालाय.
हा
आम्ही आवरला म्हणजे, पण राहिलाय बाकीचा लावायचा अजून.
हा. आई, आई. हा. हम्म. अगं यायला भारी केले तू. आता तू पाहिलं ना तर मग म्हणशील बाई किती भारी केलं. हा.
तिकडे तिकडे पाय.
मग तू आई 100 लोक आले तरी झोपतील, एवढं मोठं झाले.
वर टेरेस.
हा, लय मोठं झालं. आजीला म्हणा लय मोठं झालं बाई आता तू ये म्हणा आजी वीराला सांभाळायला.
लय. तर इथे सपनाला जायचं होतं आणि त्यांच्या घरचे येणार होते. तर मग म्हणजे ते लवकरच येणार होते, कारण की मग पुन्हा रिटर्न जायचं होतं. ते मुक्कामी नव्हते थांबणार, तर त्यामुळं मग लवकर आम्ही स्वयंपाक वगैरे केला. आणि आता काही नॉनव्हेज वगैरे पूजा केल्यामुळं सव्वा महिना नाही खाता खाता पण येत नसतं घरात आणि करती पण नाही. तर त्यामुळं आम्ही पनीर भाजी केली होती आणि डाळ भात केला होता, चपाती केली होती. आणि इथं मी ना ते ताटं धुवून ठेवत होते जेवणासाठी, कारण की ते आलेच होते. मग म्हटलं चहा वगैरे झाल्याच्यानंतर हे ताटं तोपर्यंत कोरडे वगैरे होऊन जातील. मग मी ते ताटं धुत होते आणि मम्मीची डाळीला फोडणी राहिली होती फक्त, बाकीचा सगळा स्वयंपाक झाला होता. भात झाला होता, त्यानंतर पनीरची भाजी पण झाली होती, चपात्या झाल्या होत्या, फक्त डाळीला फोडणी द्यायची राहिली होती ते. तर बरेच जण म्हणतात की व्हिडिओ लवकर टाक ताई, लवकर टाक, पण व्हिडिओ टाकायला वेळच भेटत नाही. विरामुळं पण नाही भेटत आणि इकडे शिफ्टिंग झाल्यामुळं थोडं घरातला पसारा वगैरे असतो, तर त्यामुळं इतका वेळ नाही भेटत व्हिडिओसाठी तरी.
अशांना बनवलेले पनीर भाजी नाही.
आणि मी ना ही पनीर बनवू लागले होते मम्मीला. लय भारी झालंय ते पनीर,
छान बनवलं खरंच. नाही, तुझ्या हातचं पनीर लय भारी लागल बरं का.
खरंच लय भारी झालंय ते.
हा,
मी जेवले ना, मिस्टर पण जेवले, कधी झालं.
पण तू दोन दोन चमचे करून ठेवले त्याच्यात.
ते उलट का दिसत होती, मी चमचा घेतला भाजीला.
आणि दादा एक पळी उलत नाही.
हा का?
त्याच्यामुळे. आणि ना डाळ भात पण झाला, डाळीला फोडणी द्यायची, भात झाला होता.
डाळीला फोडणी तुझे
हा देईन ना.
आणि पसारा लय दिसू राहिला अजून, बाकी लावायचं, लावायचे बाकी अजून.
लावायचे, कारण आता थोडं थोडं
इथं पण काचा बसवायच्या राहिल्या, मग त्याच्यामुळे असं लागलं सगळं एकदा झालं ना मग लावायला पण बरं वाटतं.
ती आज येणार आहे बसवायला.
एकदा सगळं झालं ना मग करू आपण सगळं पटपट आवरू.
अर्ध अर्ध का मग सगळं.
थोडे थोडे काम बाकी आहे ना.
आणि आमची कामावाली पण अजून किती 8 दिवसांनी येणार.
ती दिंडीत गेलेली आहे, ते पण येणार आहे आता मग.
ती दिंडीत दिंडीत गेली ती बाई.
कधी?
येईल का दिंडीत गेले.
हा का?
हा, ती म्हणजे दिंडीतून आले का मग
मग ते येणार तेव्हापासून तोवर महिनाभर आता कधी कधी 15 तारखेला आहे का एकादशी?
किती किती?
15 तारखेला एकादशी.
मग तोपर्यंत काय आता आम्हालाच करावं लागणार आहे.
हम्म.
मग एवढं लावावं पण आम्हालाच लागलं, भांडे वगैरे घासायचं सगळं आम्हीच केलं घरच्या घरी.
नाही, मग ते करून घेऊ, मग ते आले ना तिचं तिचं काम करू.
कारण की इकडे कसं शेतात घर आहे, म्हणजे इथं जवळ आहे, पण त्या दिंडीत गेलेलं आहे. आम्ही आधीच बघितलो. आणि अजून फिल्टर पण बसवायचं राहिलं, त्याच्यामुळे आम्ही जारचंच पाणी पितो. आणि फिल्टरसाठी पण इथं लई छान कप्पे केले. म्हणजे फिल्टर कसं वरून खराब व्हायचं, ते आमचं पहिलं ओपन होतं ना, तर मग ते ओपन खराब व्हायचं. मग आता ह्या वेळेस आम्हाला सगळी आयडिया आली तिथं कोणती गोष्टीची आपल्याला अडचण यायची, त्याच्यामुळे मग इथं असं मस्त कप्पा केलाय, इकडं पण केलंय असं, इथं पण ठेवता येईल आपल्याला काही.
सगळे ट्रॉल्या वगैरे मस्त बनवल्या या अशा. याच्यामध्ये पण असं ठेवायला केलंय, चमच्याचे सेट, हे खाली ताटांसाठी पण, म्हणजे असे ट्रे. हे आपल्या सेपरेट पण घेता येत असेल ना परत वेगवेगळे.
हम्म हम्म.
भारी. आता फक्त आज बसवणार आहे ते ड्रिल मशीन, काचा वगैरे बसवणार, आज येणार होतं मग काही नाही. त्या काचा त्यांच्या कसं केलं?
सगळ्या.
या काचा पण बसून होईल. मग हे झालं का मामा तिथं लावता पण येईल व्यवस्थित तिथून.
इथं पण काच आहे.
काही पसारा अजून इथं वर ठेवायचा आहे. आमचा हात नव्हता पुरत, मिस्टरांना पण अजून टाइम भेटा.
हम्म.
काय नाही.
हा ना. हे कोण आहे रे हे?
आले बापले, आले बापले.
हे कुठून आलं रे?
कोण आले? कोण आले?
कुठून आला तू?
कुठून आलं? औरंगाबाद.
हे हे तू आलता ना पाणी मारायला इथं वरती?
कुठं आला तू? पहिला आला होता ना इथं? पहिला आलता ना इथं?
हा.
हा, इथं पाणी मारलं होतं ना तू असे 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 असे.
हुशार आहे. लय हुशार आहे बाई.
लय हुशार झाला ग आता.
नाही नाही, खाली नाही पडायचं बाबा.
लय हुशार झाला बाबा, लय हुशार झाला.
मीरा दीदी बघितली तू? मीरा दीदी बस ना.
बघ ना कशी छान छान झोपली.
बघ किती छान झोपली.
बस.
तर मस्त असं इथं चालले, पाहुणे आले आणि सपूच्या घरचे.
मग तिथंच नंतर
सपू तर लय जायला एक्सायटेड.
पनीर भाजी केली. दे ना इकडे चपातीचं, मी मोडते चपाती. भाजी करते. दोन जायचं, तुम्हाला जेवायचं?
नाही भाऊ.
नाही, जेवते तू.
जेवायला जेऊ शकतो करा मग काय, पाहुण्या संग दोन घास. डाळ भात नाही खाला, आता डाळ भात खाईन. मग मला फक्त लाईट लाईट निवड निवड ठेवल्यासारखं द्या मला. हा, देवाला निवड ठेवत जसं. तरी टाक वरून थोडीशी.
नको तरी नाही जमत.
तरी नाही
लागल त्याला, त्याला लागल, तस नाही करू.
बाळ पप्पी घे ना. काय बाई, काय भेटत ते दोघ जण पाहि ना. कोण आहे रे?
हे भार्गव पुण्याला गेलता ना.
दादा, दादा. हा, उपर.
उप्पर उप्पर म्हणायचं होतं ना तुला? उप्पर उप्पर, हा उप्परच म्हणायला लागला होता.
त्या मावशी होती, मावशी उपर दाखवून आणतो त्याला.
हिंदी बोलतो तो. हिंदी बोलतो. त्या शाळेत हिंदीच्या ना त्याच्यामुळं.
नाही, पाय पाय चालत होतो.
नळी नळी ठेव इथं, येत जाताना घेऊन जाय तवर जाय वर.
अगं पाय पाय चालत होतो, चालत होतो पाय पाय.
चालतो का?
हा,
चांगला पळतो, चालत नाही.
पाय पाय नाही, पाय पाय.
चल चल, धर त्याचा हात धर. सपू चालली आता. आणि देवांश कुठे गेला? देवांश पण आलेला आहे.
आई, कांदे घ्यायचे का तुम्हाला? कांदे आहे का?
हा, किती कांदे आहेत घरात? कांदे लावले होते ना मागं आम्ही.
कांदे
कांदे आणले.
कधी येणार मग?
आता पुढचा महिना.
आमच्या बाळाला भेटून घेतलं का?
नाही का, बाळाला घ्यायचं तिथे येते ना अजून.
ओ विला बबलू, ए विला बबलू, चालली मावशी, यायची तुला मावशी सोबत, मावशी सोबत यायची, यायची ग मच्छरूला. चल आपण जाऊ संभाजीनगरला, पप्पाला मम्मीला इथे ठेवून येऊ, इथेच ठेवून येऊ.
यायचं बाई, यायचं.
माझी गोंडस बाल आहे ग, माझी गोंडस बाल आहे. Bye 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 villa. हात खातो ग, भूक लागलं माझ्या बाबाला.
जात काय ना, चल चल थोडं उलट त्यांना मजा वाटते तशी.
मजा येते तुला. माझ्या भाल बाबाला कशी काढतो पप्पा व्हिडिओ काढतो आपण. चल बाय बाय. मावशी चालली बू.
चल बाहेर देवांश चल.
चालली बू.
घेतली घेतली.
एवढा मोबाईल घ्या माझा.
तू मोबाईल घेतली.
मम्मी घ्या गं एवढा मोबाईल. आपल्या गलीत नाही राहायचं आता, इथंच राहायचंय आपल्याला, है ना? मीना दीदीच्या जायचं.
कुठे जायचं आता आपल्याला?
गलीच नाही राहायचंय आता आम्हाला, आम्ही इथंच राहणार आहे. हा.
झालं ते आहे बदललं.
काय म्हणतो?
गलीच नाही जाणार आहे आम्ही, इथंच राहणार आहे. बोल, चल चल चल.
दुकानात जायचं.
चला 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 चला.
किती वड्या घेतोय आई? हे किती वड्या घेतोय?
तो याला इतका मार बसवणार आहे.
चल माई घेते केलं.
हा करणार आणि मार त्याला
हे आशू घे हिला.
म्हणजे बाळ.
चला.
जाऊ फिर.
दूध घेतला का दूध?
खाली खाली
हा.
आणि ते त्याचं ते बॉर्नटाच पिशवी.
ते घेतलं का बाबाकडे का? चला
चलो बाय बाय.
तुझा मोबाईल घेतला का दुसरा?
मोबाईल.
मोबाईल घेतला? बॅग
बॅग बॅग टाकली नाही, टाकली का?
चला.
टाटा कर मावशीला.
ती रडत नाही, आजीला पाहून, ती आजीला पाहून लय रडते.
<laughs>
त्या दिवशी तिथे नाही, पहिल्या दिवशी घेतलं घेतलं. चालले सपनांदे आता, आता गावाकडच्या घरी जाणार आहे.
तिथून मग जाणार जळगाव.
तर मम्मी त्यांना गावातल्या घरी घेऊन चालली होती, कारण की सगळ्या नवीन साड्या वगैरे तिकडंच घेऊन ठेवलेल्या होत्या. म्हणजे त्या काय आम्ही आता सध्या आणलेल्या नव्हत्या कोळपेवाडीच्या घरातून. तर मम्मीने तिकडं जाऊनच म्हटले त्यांना साडी देते आणि भार्गवला आणि देवांशला त्यांना ड्रेस पण तिकडंच घेतले गावात, कारण की इथं मग आम्ही दोघं इथं थांबलो, मग ते गेले होते गावामध्ये.